छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाठ यांनी पत्रकार परिषद घेत विविध राजकीय घडामोडींवर भाष्य केलंय. पाहूया ते काय म्हणालेत.
असेल, काय फरक पडतो? नेते आहेत, अमित शहा नेते आहेत, त्यांची भेट होणं काही चुकीचं नाहीये. त्यांची मोदी साहेबांबरोबर भेट होते, फोनवर बोलणं होतं, म्हणून भेटीला असं एवढं मोठं सिरियस घेण्याचं काही कारण नाहीये.
पण ओएसडीच्या नेमणुकांवर तुमची नाराजगी आहे का? तुमच्या पक्षाची नाराजगी आहे? कारण सगळं तेच ठरवत आहे.
आम
काल त्यांनी पहिली यादी दिली.
आमची यादीच्या बाबतीमध्ये कोणतंही ऑब्जेक्शन नाहीये. फक्त आमचा आरोप असा होता किंवा आमचा हट्ट असा होता, ज्यांच्याही नेमणुका करायच्या असेल त्यांच्या तातडीने करा, जेणेकरून काम सुरळीत होईल. कोण कोणता घ्यायचा कोणता नाही घ्यायचा हे सर्व अधिकार हा मुख्यमंत्र्याचा असतो. आणि मग मुख्यमंत्र्यांनी एखाद्याच्या नावाला यस म्हणलं तर तो चांगला, नो म्हणलं तर तो वाईट असतला नाही. परंतु सरकार चालवताना चांगल्या वाईटाचं वर लक्ष ठेवणं हे मुख्यमंत्र्याचं काम आहे. म्हणून ते नेमणुका करताना ते सर्व अँगलने पाहून नेमतात आणि त्याचं आम्हाला समाधान आहे. आम्ही त्यांच्या त्या त्या गोष्टीचं आम्हाला सुद्धा कौतुक आहे.
पण तुमच्या पक्षाचे मुख्यमंत्री असताना त्यांनी असं काही केलं नाही, त्यांनी ती मुभा दिली होती सगळ्यांना.
हो, ज्याचे त्याचे काम करण्याची पद्धत वेगळी असते, ज्याचे काम करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यांना असं वाटतं की आपल्या सरकारमध्ये असे कोणतेही फार अनेक जण आहेत मंत्रालयात, नाही म्हणता येणार नाही, जे अधिकारी म्हणून नाही तर बाकीच्या गोष्टीच्या याच्यामध्ये इंटरेस्ट म्हणून काम करणारे अधिकारी आहेत. म्हणून त्याच्यावर जर वचक लावायचं काम जर सरकार करत असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेब करत असतील तर ते गैरसुद्धा नाही आहे.
आरोप झालेला ओएसडी चालत नाही, मग मंत्री कसा चालतो? सुप्रिया सुळे म्हणाले आणि मग कोकाटे, धनंजय मुंडे आणि इतर सगळे हे.
त्यांच्यावर नैतिकतेने राजीनामा द्यायला हवा असं.
सुप्रिया सुळेताईंना हे बोलायचा अधिकार पण नाहीये. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये त्या अडीच वर्षामध्ये कोण कोण होते यांची नावं त्यांना माहित नाहीत का? त्यांच्या मंत्रिमंडळात तर बलात्कारी सुद्धा होते, ज्यांना सजा झाली तेही होते. सुरेश दादा जैन बरोबर कोण जेलमध्ये होते हे सर्व त्यांना माहिती आहे. परंतु बेछूट आरोप करायचा इतरांच्या सत्तेवर आणि आपलं झाकून ठेवायचं, आपल्या आपल्या ना लोकांची नावं घ्यायची नाही, हेच ही चुकीची पद्धत आता बंद झाली पाहिजे. तुम्ही सत्ता चालवत असताना कोण कोण होतं त्याच्यात आरोपी, म्हणून त्यांना बोलायचा हा नैतिक अधिकार नाहीये. आमचं सरकार अत्यंत मजबूतीने आणि चांगल्या प्रकारे चालू आहे.
जयंत पाटील आणि चंद्रशेखर बावनकुळेंची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली, सोबत राधाकृष्ण विखे पाटील होते आणि खुलासा असा केला की भेटीचा हेतू राजकीय नव्हता. तर काय असं
नसेल ना, राजकीय नसेल, त्यांचं काम असेल, जयंत पाटलासारखा मोठा नेता, त्याला वाटत असेल की आपलं कोणी ऐकत नाही, आपण जाऊन डायरेक्ट मंत्रालयाला भेटावं तेव्हा तो आपलं ऐकलं जाईल, असं त्यांचं कदाचित गैरसमज झाला असावा. एक तुम्हाला सांगतो, जयंत पाटील जास्त दिवस राष्ट्रवादी शरद पवारच्या गटामध्ये राहणार नाही. मी पूर्वी एकदा सांगितलं होतं, अशोक चव्हाणाबद्दलचं मी भाकीत केलं होतं, मी अजितदादाबद्दलचं बोललो होतो आणि त्याच पद्धतीने जयंतराव सुद्धा एक चांगले नेते आहेत, त्यांचा तिथं दम घुटमतोय. ते पक्ष सोडतील म्हणजे सोडतील, केव्हा आणि कधी याचा टायमिंग फक्त ते मॅच करतायत. जी योग्य वेळ येईल त्या दिवशी जयंत पाटील हे पक्ष सोडतील एवढं मात्र निश्चित.